ताब्यात राहिली पाहिजे साहेब आपण पाहिलं की आता समोर बसलेली सर्व मंडळी ही खऱ्या अर्थाने लढाई करणारी आहे आणि जे कोणी इकडे तिकडे गेले आता हे संपले याच्यापेक्षा कोणी काही आता राहिलेलं नाही आणि आलेली ही मंडळी ही स्वयंपूर्त आलेली आहे कुठेही आपण कुठे गाडीची व्यवस्था केलेली नाही फक्त संपर्क फोनवरला आहे आणि त्या माध्यमातून सर्व हे इमानदार कार्यकर्ते या ठिकाणी आजही उपस्थित आहेत खरंतर मला इथं ज्यावेळेस कार्यक्रमाला एवढं त्यावेळेस शंका होती की आपली परिस्थिती काय जा राहील लोक जमतील नाही जमतील कार्यकर्त्याची परिस्थिती वाईट वाटत होती परंतु इथं पाहून आनंद झाला की नाही आजली शिवसेना त्याच तातीनं या मतदारसंघामध्ये आहे आणि निश्चित किनारे काळ सुद्धा राहील आपण पाहिलं एकोणीशे पंच्याण्णव पासून हा शिवसेनेचा बाल्य किल्ला होता ज्या लोकांच्या हातात आपण बाल्य किल्ला दिला कशा पद्धतीने गद्दारी करून गेले आपण सर्वांनी पाहिलं पण मला तर वाटतं चांगलं झालं मी या ठिकाणी सांगू इच्छितो साहेब या मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठी लागलेली कीड म्हणजे अडचण नाही आम्ही पाहिलं मागच्या दोन तीन लोकसभेमध्ये कशा पद्धतीनं आपल्याच लोकसभेच्या खाताराच्या विरोधात काम करायचं विरोधकांनी पक्ष घ्याय पैसे घ्यायचे आणि आपला खातार पडायचा ते काम त्यांनी मागच्या दोन तर्फा केलं नुसता खातारच नाही या विधानसभा मतदारसंघामध्ये वसमा तालुक्यामध्ये मागच्या टर्म म्हणजे ही जिल्हा परिषद जायची आमदार दो दोन हजार बारा ते दोन हजार सतरा बारा जिल्हा परिषद सदस्य होते आज हे विद्यमान आमदार असताना या मतदारसंघामध्ये एकही जिल्हा परिषद सदस्य त्यांनी न ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं होतं म्हणून ज्यांनी शिवसेना संपण्याचं काम केलं पंधरा वर्षापासून केलं फक्त शिवसेना ही स्वतःसाठी बाकी शिवसेना ना जिल्हा परिषद सदस्य पंचायत सदस्य ना नगरपालिका नाही काहीच नाही म्हणून आता सगळ्याला ही फार मोठी संधी आहे आता कोणी म्हणत नेतृत्व नाही काय कोण मला नेतृत्व नाही ज्या त्या भागामध्ये ज्या त्या कार्यकर्त्यांना आता काम जोरात करायचं कामाला लागायचं आपण नेतृत्व तयार होतो आपली संघटना आहे शाखा प्रमुख आहेत सर्कल प्रमुख आहेत पंचायत सदस्य जिल्हा सदस्य येणारी आता नगरपालिका आहे त्या सगळ्या निवडणूक आहेत म्हणून ज्या त्या ठिकाणी आता कार्यकर्त्यांनी जोमाना कामाला लागावं आणि काय होईल विधानसभेचं हे सोडून द्यावे शे आता ते घेणं नाही ते न नाही म्हणण्यापेक्षा तो तो विषय आहेच परंतु ते ही केले मंडळी पाहिजे आपलं काम सुझे ला सुझे ला आहे आपलं लढायचं ग्राउंड लेव्हल पातळीवर आणि साहेबांना विनंती आहे विधानसभा ही शिवसेना सोडून दिली तर असं समजू पंचवीस वर्षापासून या ठिकाणी समर्थपणे काम केलं कुणालाही जरी तुम्ही दिले विधानसभा इथं तर शंभर टक्के या ठिकाणी शिवसेनेची सीट लागल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे मी आम्हाला होती आपण या ठिकाणी शब्द देतो तुम्ही शिवसेनेला दिली तरी त्या ठिकाणी आमचं औरंगाबाद तालुका या ठिकाणी नेहमीच आतापर्यंत लीड देत आला आता सुद्धा लीड देईल परंतु हा महाविकास आघाडीचा विषय आहे आपल्याला उद्धव साहेब या ठिकाणी आता दिग्दर्श पटलाने सांगितलं कशा पद्धतीनं प्रमुखाला पाय उद्धार केलं ज्या पद्धतीनं वर्षावरून जात होते खरंच आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असा मुख्यमंत्री नव्हता की सेवकापासून आय एस अधिकाऱ्यापर्यंत अक्षरशः रडले असं पाय उद्धार आपण आपल्या पक्षप्रमुखाला पाहिलेलं आहे परंतु आपला पहिला उद्देश आहे की आपल्या पक्षप्रमुखाला परत त्या खुर्चीवर बसवायचं त्यासाठी आपण जो कोणी उमेदवार देसाल तो महाविकास आघाडीचा दिसाल आमचं मत आहे की आपण सुद्धा दिला पाहिजे परंतु आपण जो कोणी देसाल त्या उमेदवाराच्या पाठिंबा आपण सर्वांनी खंबीरपणे या ठिकाणी उभं राहावं हे आपल्या सगळ्या विनंती करतो आणि येणाऱ्या विधानसभा निश्चितच ही महाविकास आघाडीच्या ठिकाणी निवडणूक येईल अशी आपण जवळ देतो आणि थांबतो जय जय